नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील lapndav या मालिकेचा नवीन प्रोमो आता समोर आला आहे. त्या प्रोमोमध्ये असं आहे, सखी आणि कान्हाची प्री वेडिंग शूटिंग चालू आहे. तर स्टार प्रवाहाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच कुठल्या तरी मालिकेत लग्न आहे आणि प्री वेडिंग करत आहेत. खूपच भन्नाट अशी प्री वेडिंग चालू आहे. मस्त दोघे पण वाटत आहेत. तुम्हाला कसे वाटतायत ते मला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. अरे प्री वेडिंग तर होणारच ना, कारण सरकार 7,000 करोड रुपयांची मालकीण ती आहे. सगळ्या प्रॉपर्टीची मालकीण आहे. महिन्याला 7,000 करोड तिची इन्कम आहे. मग एवढा असताना ती प्री वेडिंग भारीच असणार ना. तर तेच आपल्याला ह्या मालिकेमध्ये प्री वेडिंग बघायला भेटणार आहे. लवकरच सखी आणि कान्हाचं लग्न होणार आहे. तर तुम्ही या जोडीला किती पसंत करता ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच मालिकेंच्या अपडेटसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.